ओ भाई, पत्थर कितने बड़े बड़े देखो तो यार।
नमस्कार, मी वर्षा भस्मारे. मुंबई आउटलुकमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. उत्तराखंडमध्ये पावसाचा कहर सुरू असून राज्यात रेड अलर्ट जारी करण्यात आलाय. राज्यातील उत्तरकाशी जिल्ह्यात मंगळवारी पाच ऑगस्ट रोजी ढगफुटी झाली आणि त्यामुळे अचानक पूर आला. त्यामध्ये किमान चार लोकांचा मृत्यू झाला असून इतर अनेक जण बेपत्ता असल्याची भीती व्यक्त केली जाते. उत्तरकाशीमधील धाराली गावाला याचा सर्वाधिक फटका बसलाय. महापुरामुळे घरं आणि इमारती वाहून गेल्याचे व्हिडिओ देखील आतापर्यंत समोर आले आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी उत्तराखंडचे मुख्यमंत्री पुष्कर सिंह धामी यांच्याशी चर्चा केली असून मदत कार्यासाठी केंद्र सरकार सर्वतोपरी मदत करेल असं आश्वासन दिलंय. परंतु ढगफुटी म्हणजे काय? उत्तराखंडमध्ये सतत या घटना का घडल्या जात आहेत? धारली गावात नक्की काय घडलं याविषयी आपण आज जाणून घेऊया. ढगफुटी म्हणजे नेमकं काय? ढगफुटी म्हणजे कमी वेळेत कमी जागेत होणारा अचानक आणि अतिशय तीव्र पाऊस. ढगफुटीची एक विशिष्ट व्याख्या आहे. त्यानुसार सुमारे दहा किमी एक्स दहा किमी परिसरात एका तासात दहा सेमी किंवा त्याहून अधिक पाऊस पडत असेल तर त्याला ढगफुटी म्हटलं जातं. पर्वतीय ढगफुटीच्या सर्वाधिक घटना घडतात. पावसाळ्यात हिमालयाच्या पायथ्याशी असलेल्या राज्यांमध्ये अशा घटना सातत्याने पाहायला मिळतात. याचं कारण म्हणजे तेथील भौगोलिक परिस्थिती त्याला अनुकूल असते. जमिनीवरून उष्ण वारे ढगांकडे जातात तेव्हा हा हवेचा प्रवाह पावसाच्या थेंबांना वरच्या दिशेने घेऊन जातो. त्यामुळे नवीन थेंब तयार होतात आणि पूर्वीपासून असणारे थेंब आणखी मोठे होतात. त्यामुळे एकाच ठिकाणी अचानक लाखो लिटर पाणी साठतं आणि त्यामुळे अचानक ढग एकामेकांवर आदळतात आणि अचानक एकाच वेळी पाऊस पडतो. उत्तराखंडमध्ये अचानक पूर का येतो? याचं उत्तर असं आहे की भारतामध्ये ईशान्येकडील पर्वतीय प्रदेश, पश्चिम घाट आणि हिमालयन प्रदेश ढगफुटीसाठी संवेदनशील आहे. डोंगराळ भागात उष्ण हवेचे प्रवाह वरच्या दिशेने वाहत असल्यामुळे ढगफुटीची शक्यता जास्त असते. ढगफुटीमुळे होणाऱ्या मुसळधार पावसामुळे सहसा भूस्खलन आणि अचानक पूर येतो आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात जैविक आणि वित्तहानी देखील होते. दोन हजार तेरा मध्ये उत्तराखंडमध्ये सर्वात भयानक आपत्ती आली होती. त्यावेळी ढगफुटीमुळे आलेल्या विनाशकारी पूर आणि भूस्खलन यामुळे अनेक गावं आणि शहरं नष्ट झाली. या आपत्तीमध्ये सहा हजाराहून अधिक लोकांचा मृत्यू झाला होता आणि साडेचार हजार गावांना याचा फटका बसला होता.
तेव्हापासून उत्तराखंडमध्ये ढगफुटीच्या अनेक घटना घडल्यात. हवामान बदलासह अनेक कारणांमुळे अलीकडच्या वर्षात अशा नैसर्गिक घटनांमध्ये वाढ झाली आहे. हवामानशास्त्रज्ञ रॉस्की मॅथ्यू कोल यांच्या मते हवामान बदलामुळे हवा अधिक उष्ण होत असल्याने ती जास्त काळ आर्द्रता धरून ठेवू शकते आणि ढगफुटीची शक्यता वाढते, असे वृत्त द हिंदूने देखील दिले होते. तज्ज्ञांच्या मते डोंगराळ प्रदेशातील अनियोजित विकास आणि ढगफुटीमुळे होणारे नुकसान वाढले. रस्ते, धरणे, इमारतींची अनियंत्रित बांधकामे झाल्यामुळे प्रदेशातील नैसर्गिक जलसंधारण प्रणालीतील नुकसान पोहोचत आहे. त्यामुळे पाण्याच्या प्रवाहामध्ये वाढ झाली आहे आणि पूर येणं, जंगलतोड, जमिनीचा बदलणारा वापर यामुळे पावसाचे पाणी शोषून घेण्याची तिची क्षमता कमी झाली. या बदलांमुळे डोंगर उताराच्या पायावरही परिणाम झालाय आणि त्यामुळे ते भूस्खलनासाठी अधिकच प्रवण झाले आहेत.